अकोले तालुक्यातील विठे येथे शिवजयंती व जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या तसेच अंगणवाडी विभागाच्या चिमुकल्यांचा विविध गुणदर्शन सोहळा आदर्श माता श्रीमती अलकाताई मिलिंद वाकचौरे यांच्या शुभहस्ते तसेच राष्ट्रसंत आचार्य ज्ञानेशानंद शास्त्री महाराज यांच्या अध्यक्षतेखाली अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विठेगावचे भूमिपुत्र आणि भूमिकन्या असलेल्या नवनिर्वाचित सरकारी कर्मचारी यांचा विठे ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यामध्ये ASO अधिकारी अश्लेषा आवारी, ज्ञानगंगा करिअर अकॅडमीचे संचालक श्रीकांत वाकचौरे सर, ग्रामपंचायत अधिकारी संतोष बगाड, ग्राम महसूल अधिकारी प्रशांत शेळके, महाराष्ट्र पोलीस तुषार मेंगाळ, महाराष्ट्र पोलीस ज्ञानेश्वर वाकचौरे, SRPF जवान प्रवीण इरनाक तसेच विठेगावाच्या विकासात योगदान देणारे आदर्श शिक्षक बबनराव पोखरकर सर, एकात्मिक बालविकास अधिकारी रोहिणी शेळके मॅडम, आदर्श ग्रामपंचायत अधिकारी बजरंग चौधरी, नवनिर्वाचित ग्रामपंचायत अधिकारी प्रणिता आंबेडकर मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विश्वासराव आरोटे, पत्रकार Ganesh Awari, उद्योजक सात्विक आरोटे, आदर्श शिक्षक दीपक बोराडे, सरपंच कलाताई मेंगाळ, राजाराम पथवे, मधुभाऊ वाकचौरे, व्हाईस चेअरमन मथुनाना वाकचौरे, विलास आवारी, जनार्दन वाकचौरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विटेगावचे प्रगतशील शेतकरी अशोकदादा आवारी, Ganesh Awari, मुख्याध्यापक ढगे सर, देशमुख मॅडम, दत्तात्रय वाकचौरे, विनायक आवारी, शिवनाथ आरज, किरण आवारी सर, प्रमोद वाकचौरे, विलास बागड साहेब, गोरख काका वाकचौरे, बाळासाहेब आबाळे, दिनेश पथवे, रवी पथवे, रामचंद्र पथवे, तुकाराम पथवे, संतोष वाकचौरे, संकेत आवारी, अभिजित वाकचौरे तसेच अंगणवाडी विभागाच्या सर्व सेविकांनी, मदतनीस भगिनींनी तसेच सर्व पालक ग्रामस्थांनी, तरुण मित्रमंडळानं मोठं योगदान दिलं. प्रतिनिधी अमोल पवार, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, तू माझ्याकडं. मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
गणपती आणला.